जय श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस धैर्य व संयम दोन्हीची गरज भासेल. कामावर अल्पकालीन दबाव येऊ शकतो. शांत मनाने त्यावर मात करा. आर्थिक बाबतीत बचत वाढवण्यासाठी खर्चाचा आराखडा करा आणि त्याचे काटेकोर पालन करा. प्रेम जीवनात एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेण्याची संधी मिळेल. आरोग्यासाठी योग व साधे स्ट्रेचिंग लाभदायक ठरेल. कौटुंबिक सदस्यांच्या समस्या ऐकून त्यांना मार्गदर्शन करा, ज्यामुळे गोडवा वाढेल. शैक्षणिक क्षेत्रात नियमित पुनरावलोकनाने परीक्षा आतुरता शांत होईल. प्रवास योजनांसाठी आवश्यक कागदपत्रे तपासा. दिवसभर ध्यान आणि प्राणायामाचा सराव करून मानसिक स्थैर्य जपू शकता. दीर्घकालीन निर्णय करताना भागीदारांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.